स्वर्गीय निलेशदादा गायकवाड यांच्या प्रथम जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य तपासणीमध्ये बी पी, शुगर, हिमोग्लोबिन, नेत्र तपासणी, जनरल तपासणी, सांधे मणक्याचे आजार तसेच सवलतीचे चष्मे, औषधे देण्यात आली. या शिबिरामध्ये नोबेल हॉस्पिटल ब्लड सेंटर यांनी सहभाग घेतला. आज पुणे शहरामध्ये रक्ताचा तुटवडा पाहता स्वर्गीय निलेशदादा गायकवाड सोशल फाउंडेशनच्या वतीने हे रक्तदान व आरोग्य शिबिर बोल्हाई माता मंदिर, केशवनगर, मुंढवा, पुणे येथे घेण्यात आले.
स्वर्गीय निलेश गायकवाड यांच्या स्मरणार्थ आज केशवनगर परिसरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. खरं तर एक अतिशय उमदा असा कार्यकर्ता अचानक आपल्यातून निघून गेलेला आहे. त्याच्या स्मृती त्यांच्या कार्याच्या माध्यमातून सातत्यानं या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांच्या मनामध्ये तेवत राहणार आहेत. परंतु त्यांच्या सर्व मित्रमंडळींनी आज त्यांच्या स्मरण ठेवून त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदानासारखं एक महापुण्याचं काम केलेलं आहे. आपण सगळेच जण जाणतो की करोना महामारीमुळं जग आज झुंजत आहे आणि अनेक लोकांना रक्ताची गरज पडत आहे, रक्ताचा तुटवडा आहे. आणि या प्रसंगाचं गांभीर्य ओळखून जयंतीचं औचित्य साधून हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्याबद्दल मी आयोजक सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो, त्यांना अभिनंदन करतो. या ठिकाणी जे रक्तदाते निलेश दादांच्या वरच्या प्रेमापोटी मोठ्या संख्येने येऊन रक्तदान करतायत त्यांचंही स्वागत आणि आभार. असेच चांगले उपक्रम या पुढच्या काळामध्ये या सर्व मंडळींच्याकडून राबवले जातील अशी मला खात्री आहे. या भागाचा आमदार या नात्यानं मी निलेश दादांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या कार्यास शुभेच्छा देतो.
Okay, roll. स्वर्गीय निलेशदादा गायकवाड यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून गायकवाड कुटुंब परिवार व सर्व मित्र परिवारानं आज त्यांच्या जन्मदिवसाच्या आजच्या दिवशी या ठिकाणी आरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करून त्यांची स्मृती या ठिकाणी जपण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या कुटुंबानं आज केलेलं आहे.
त्यांचा जन्मदिवस कशा पद्धतीनं साजरा करायचा, तर एक चांगलं काम या ठिकाणी आज कुटुंबियाच्या वतीनं उभं केलं जात आहे. खरं म्हटलं तर एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली गेली, परंतु आज त्यांची स्मृती आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे आणि त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी जे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम, आरोग्य शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्यामध्ये डोळे तपासणे असतील, चष्मे देण्याचं काम असेल, असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवून वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून दादांची स्मृती प्रत्येकाच्या डोळ्यासमोर आज दिसत आहे आणि ते आज आपल्यामध्ये नाही आहेत अशा पद्धतीचं आमच्यासारख्या त्या मनामध्ये आज निश्चितपणाने एक वातावरण आहे आणि त्यांचं जे मनातल्या भावना होत्या त्याच आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज भव्य असं रक्तदान शिबिर, भव्य असं आरोग्य शिबिर उभारून या ठिकाणी त्यांच्या स्मृती आपल्या सर्वांच्या समोर दिसत आहेत. निश्चितपणानं मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सतरा जुलै हा आदरणीय स्वर्गीय निलेशदादा विश्वासराव गायकवाड पाटील या व्यक्तिमत्वाच्या जयंतीचा दिवस. या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे पुतणे असतील जयेश गायकवाड, आमचे बंधू अजित काका गायकवाड, संपूर्ण निलेशदादा गायकवाडचा परिवार असेल, या परिवारानं या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि इतर चेकअप ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी केलेलं आहे. सर्वात प्रथम या ठिकाणी मी आदरणीय निलेशदादाच्या स्मृतीला विनम्र असं अभिवादन करतो. हे अभिवादन करत असताना निलेशदादाच्या आयुष्याचा जीवनपट पाहिला तर काळाच्या ओघात आणि निसर्गाच्या ओघामध्ये अनेक घटना घडल्या. आज तो आपल्यात हयात नाही आहे, परंतु त्याची उणीव सातत्यानं भासते. तो काळा दिवस म्हणजे तीस जानेवारीची ती घटना होती. संप संपूर्ण पंचक्रोशीला आपल्याला त्या ठिकाणी अतीव असं दुःख झालं. आज सागाती जेव्हा जेव्हा निलेशदादाचा आपण रस्त्यानं जाताना फ्लेक्स पाहतो तर त्याचा जिवंतपणा आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये उमटतो. म्हणजे ही व्यक्ती काळाच्या आड गेली असं वाटतच नाही, कारण समाजामध्ये काही माणसं अशी असतात ती आयुष्याच्या सद्गुणांच्या निमित्तानं ही त्या ठिकाणी माणसाच्या मनामध्ये एक वेगळा ठसा ठेवून जातात. अशातला हा आमचा एक निलेश दादा आणि त्याच्या या जयंतीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी रक्तदान आणि मेडिकल चेकअप शिबिर ठेवलंय. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या दिनाच्या दिवशी त्याला परमेश्वरानं चांगली सद्गती दिलेली असेल, चांगली गती दिलेली असेल, ती आत्म्याची गती असेल, पण त्याची उपस्थिती ही आपल्या संपूर्ण परिवारामध्ये राहील अशी अपेक्षा करूया. अतिशय भावनिक असा हा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम करत असताना पुन्हा एकदा त्याच्या आठवणींना उजाळा देण्याचं आपल्याला या ठिकाणी भावतं. पुन्हा एकदा असं वाटतं की तो यांना त्या ठिकाणावरनं येईल, हाका मारेल, कारण त्याचा तेवढा जिवंतपणा हा आपल्याला या ठिकाणी जनमानसांच्या रूपातनं पाहायला मिळाला. परंतु ईश्वरी सत्तेपुढे आपल्याला जाता आलं नाही. त्याच्या आयुष्यामधली काही अनेक अनंत स्वप्न असतील, मग ती समाजाची सेवा करण्यामध्ये असेल किंवा समाजाला देणं देण्याच्यामध्ये निलेशदादाची जी पॉप्युलरिटी किंवा आत्मीयता होती ती पैशाच्या स्वरूपातली नव्हती, तर ती आत्मीयतेच्या स्वरूपातली होती. कुठल्या साध्या आणि गरीब भोळ्या माणसाला त्याची साथ घालण्याची जी सवय होती ती सवय त्याला परमेश्वराने दिली होती. त्यामुळं त्याच्या जीवनवृत्तीमध्ये कधी अहंकार दिसला नाही, कधी गर्व दिसला नाही. आणि अशा एका चांगल्या व्यक्तिमत्वाला, एका चांगल्या सामाजिक कार्यकर्त्याला या ठिकाणी मी त्या जयंतीच्या शुभेच्छा देत असताना त्याच्या आत्म्याला सुद्धा देखील या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो की पुनश्च एकदा त्याला या पृथ्वी तलावर जन्म घालताना या परिवारामध्ये घाल, अशी मी त्याला भावनिक अशी हात घालेल, एवढंच बोलेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चे मार्गदर्शक अजितदादा काका यांचे पुतणे निलेशदादा गायकवाड आज यांची जयंती आहे. त्या त्यानिमित्त मी त्यांच्या जयंतीनिमित्त मी विनम्र असं अभिवादन करतो. आज त्यांची आठवण म्हणून फार असा स्तुत्य असा कार्यक्रम, खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी अरेंज केला आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिर व आरोग्य असं तपासणी तर तसेच चष्मे वाटप असा खूप भावनिक आणि चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. निलेशदादांनी त्यांच्या हयातीत असताना एक यंग पिढी, एक यंग यंग जनरेशनला असं बांधून ठेवलं होतं. एक मित्र म्हणून कसा हवा, तर एक चांगलं उदाहरण म्हणून त्यांनी एक समाजापुढं ठेवलं होतं की त्यांच्या त्या मित्रांना खरंच आज पण फार आम्हाला, आम्ही सर्वच जण असेल, आम्हाला आज त्यांची फार कमी भासते. तर ख खरंच हा असा एक भावनिक क्षण आहे.
मी पुन्हा एकदा त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे सहकारी व जिवलग मित्र कैलासवासी निलेशदादा गायकवाड यांच्या जयंती जयंतीनिमित्त या ठिकाणी त्यांनी रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन केले. या आयोजकाचे आमचे सहकारी त्याचे निलेशदादा यांचे बंधू जयेशदादा गायकवाड व त्यांचे चुलते माजी सरपंच अजित काका गायकवाड यांनी या ठिकाणी आयोजन केले. जयंतीनिमित्त हा एक चांगला स्तुत्य उपक्रम या गायकवाड परिवारांच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. निलेशदादाबद्दल सांगायचं म्हणजे निलेशदादा अतिशय गोड सर्वसामान्य नेतृत्व होतं. त्यांनी हयात असताना अनेक सामाजिक कार्य केली. त्यांच्या कार्याचा ठसा आजही तरुण पिढीवर उमटलेला आहे. त्याच ठिकाणी आज आपण पाहतोय या रक्तदान शिबिराला अतिशय गर्दी आहे. लोक उत्साहाने या ठिकाणी रक्तदान करण्या करायला येत आहेत. हीच निलेशदादा यांच्या कार्याची पावती आहे. निलेशदादा यांना आमच्या लोणकर परिवारांच्या वतीनं विनम्र अशी श्रद्धांजली अर्पण करतो व थांबतो. धन्यवाद.
आमचे सहकारी मित्र बंधू निलेशदादा गायकवाड यांचा खरा पाहिला तर आज वाढदिवस, परंतु दुर्दैवाने आज आपल्याला या ठिकाणी जयंती म्हणून साजरा करावा लागते. प्रत्येक वाढदिवसाला काही ना काही सामाजिक उपक्रम राबविणारा आमचा मित्रबंधू दादा अचानकपणे आपला सर्वांना दुःखामध्ये सोडून गेला आणि आज आपण त्याची जयंती या ठिकाणी साजरी करतोय. खरंच म्हणजे आजही विश्वास बसत नाही की दादा आपल्यामध्ये नाही आहेत. आपल्या अतिशय हसतमुख अशा चेहऱ्याने व दिलखुलास व्यक्तिमत्वाने क्षणभरातच कुणालाही आपलंसं करून घेणारा आमचा हा मित्रबंधू आज नाही आहे. त्याची खरंच म्हणजे मनापासून अत्यंत असं वाईट असं वाटतंय, परंतु परमेश्वराच्या सत्तेपुढं आपलं कुणाचंही चालत नाही. आज दादाचा जो मित्रपरिवार आहे मोठा, त्या निलेशदादा गायकवाड मित्रपरिवार सोशल फाउंडेशनच्या वतीने आज या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर असेल, चष्मे वाटप असेल, असे स्तुत्य असे उपक्रम आज दादाच्या सोशल फाउंडेशनच्या दादाच्या नावाने सोशल फाउंडेशन सुरू करून या ठिकाणी आज या ठिकाणी चालू आहे. परंतु फक्त हा उपक्रम आजच्या दिवशी न ठेवता दादाचा हा मित्रपरिवार संपूर्ण वर्षभरात कुठला ना कुठला औचित्य साधून दादाच्या सोशल फाउंडेशन मा माध्यमातून समाजाला उपयोगी पडेल असेच उपक्रम या ठिकाणी वर्षभरा राबविले जातील, याबद्दल कुणाच्याही मनात म्हणजे असं दुमत नाही आहे. परंतु या प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस दादाची सर्वांनाच आठवण तशीच राहणार आहे. आज दादा आपल्यात नाही आहेत. मी दादांना माझ्या शिंदे परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली व विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे छोटे बंधू निलेश विश्वासराव गायकवाड यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी जो रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्यानिमित्त जमलेले मुंढव्यातील सर्व ग्रामस्थ, केशवनगर आणि इतर ब- निलेशचे मित्रमंडळी सगळे या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. परंतु जो माणूस जन्माला येतो त्याला जायचंच असतं, पण निलेशच्या बाबतीत बोलायचं झालं तर कार्य मोठं आणि दिवस थोडेफार मिळाले त्या माणसाला, मरावे कीर्तिरूपी उरावे अशी निलेशच्या बाबतीत म्हण या ठिकाणी योग्य ठरेल. मी माझ्या वतीनं, माझ्या लोणकर कुटुंबियाच्या वतीनं निलेशला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच्या पुढच्या कार्य कार्यक्रमासाठी वाटचाल शुभेच्छा देतो.
आज सर्वप्रथम निलेशदादा गायकवाड यांना मी विनम्र अभिवादन करतो. आज खरं आमचं युवाचं नेतृत्व, आमच्यावर जे संस्कार, जे आम्हाला राजकारणामध्ये त्यांनी जे आम्हाला जे मार्गदर्शन लाभवलं, त्यांची आज खूप आम्हाला आठवण येते. परंतु सत परमेश्वराच्या पुढं काही चालत नाही आहे. ज्याचं नशीब आहे त्या तेवढं नशीब आहे. पण आज ही आम्हाला आज तो फोटो, हसरा चेहरा बघितला तरी आज आम्हाला निलेशदादा आपल्यात आहे अशीच आम्हाला जाण होती. आणि त्यांच्या आज त्यांच्या जयंतीनिमित्ताने जो आज कार्यक्रम जो घेतला आहे तो रक्तदान शिबिर असेल, हिमोग्लोबिन तपासणी असेल आणि डोळे चेकअपचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी जयेशदादा गायकवाड आणि या गायकवाड परिवाराचं मी मनापासून या ठिकाणी त्यांना निलेशदादांना आज त्या रूपात त्यांना विनम्र अभिवादन करतो, या ठिकाणी थांबतो.
आज कैलासवासी निलेश दादा विश्वासराव गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त, प्रथम स्मृतिदिनानिमित्त निलेश दादा गायकवाड मित्र परिवाराने जे या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की निलेश दादांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अतिशय निगर्वी, साधा, सगळ्यांशी हसून खेळून वागणारा आणि सगळ्या समाजातल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन आणि कुठल्याही पद्धतीचं म्हणजे त्याच्यामध्ये ते समाजामध्ये काम करत असताना सगळ्यांना बरोबर घेत असताना त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता अतिशय साध्या स सरळ पद्धतीनं त्यांनी त्यांचं काम या परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे चालू होतं. त्याचबरोबर एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांच्याकडं सगळेजण पाहायचे. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी गेल्या काही एक दशकभरामध्ये मला वाटतं त्यांचा व्यवसाय असेल, बांधकाम क्षेत्रात असेल किंवा रिअल इस्टेट क्षेत्रात असेल, अतिशय चांगल्या व्यवसायाची घडी बसवली होती. आणि हे सगळं करत असताना दुर्दैवाने त्यांचं मागील सहा महिन्यापूर्वी मला वाटतं निधन झालं.
खरं तर अशा प्रकारच्या समाजामध्ये अनेक लोकांकडं अनेक प्रकारचं धन असतं, अनेक प्रकारच्या संपत्ती असते, परंतु ते समाजातल्या तळातल्या घटकापर्यंत पोचून त्याला मदत करण्याची भावना जी निलेश दादामध्ये होती ती समाजातल्या अशा इतर लोकांच्या बाबतीत दिसून येत नाही. त्यामुळं अशा व्यक्तिमत्वाची खऱ्या अर्थानं केशवनगरला गरज होती आणि ते असं अतिशय चांगलं सोज्वळ व्यक्तिमत्व आपल्यातून गेलं याचं दुःख निश्चितपणाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असेल किंवा केशवनगरमधील त्यांचा मित्रपरिवार आणि संपूर्ण केशवनगरवासियांना त्यांचं हे दुःख अतिशय म्हणजे हे प पचलं नाही की म्हणजे अशा प्रकारे एखादा माणूस आपल्यातून निघून जातो जातो. त्यामुळं मी माझ्या लोणकर परिवाराच्या वतीने असेल, केशवनगरमधील सर्व युवा वर्गाच्या वतीनं, केशवनगरमधील सर्व नागरिकांच्या वतीनं आणि या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या निमित्ताने मी हा विश्वास व्यक्त करतो की त्यांचे बंधू जयेश पाटील असतील, मार्गदर्शक अजित काका असतील, त्यांचे पुत्र, हे सर्व त्यांच्या कार्याचा वसा यापुढे अशाच प्रकारे चालू ठेवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
स्वर्गीय निलेशदादा गायकवाड यांच्या जयंतीनिमित्त आज येथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. विविध आरोग्य सेवांचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे. दादा खूप जवळचे मित्र होते. दादा आज इथं नाही आहे हे आज मला सहनच होत नाही आहे. मी जयेश गायकवाड आणि अजित काकांना विनंती करतो की दादाचं कार्य ज्या पद्धतीने दादा आमच्यामध्ये होता, ज्या पद्धतीने दादा आमच्याबरोबर कायम राहायचा, त्याच पद्धतीने दादाचं कार्य आपण दोघांनी कायम पुढं चालू ठेवावं. दादाच्या जयंतीनिमित्त मी दादाला विनम्र अभिवादन करतो आणि इथून पुढं गायकवाड कुटुंबियाच्या कुठल्याही कार्यक्रमाला आमचा सर्व युवक वर्गांचा कायम पाठिंबा असेल अशी आशा व्यक्त करतो.
आज अत्यंत दुःख होत आहे. आमचे मार्गदर्शक आदरवड आमचे निलेशदादा गायकवाड आज आमच्यातून नाही आहेत. त्यांच्या जयंतीनिमित्त आज हे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांचं आज असणं आमच्यासाठी खूप भाग्याचं असलं असतं, पण आज केशवनगरचे आमचे भाग्यविधाते ते ठरले असते. त्याच पद्धतीने आमचे मार्गदर्शन कायम ते त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आहे. मंडळासाठी असेल, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक गोष्टीमध्ये त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या जाण्याने आज आमची उणीव भरून येणार नाही आहे, पण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या आठवणी सतत आमच्यात राहतील आणि ते आमच्यात कायम राहतील असं आम्हाला जयेश पाटलांच्या मार्फत देखील आम्हाला ते आम्हाला कायम निलेशदादा आमच्यासोबत असल्यासारखं वाटेल एवढंच सांगतो. मी माझ्या मोराळे कुटुंबियाच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो.
नमस्कार. आज आपल्या मुंढव्या केशवनगर गावातील गायकवाड परिवाराचे भूषण असलेले आमचे बाल सहकारी मित्र कैलासवासी निलेश विश्वासराव गायकवाड पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचा स्मृतिगंध सतत समाजामध्ये दरवळत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सामाजिक जाणीवेतून त्यांचे बंधू जयेश गायकवाड व कुटुंबियांच्या वतीने आज समाजाच्या या कोरोना काळातील हॉस्पिटलमध्ये रक्ताचा तुटवडा व सामाजिक बांधिलकी जपत केशवनगरमध्ये दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामुळे असंख्य गरजू लोकांना हॉस्पिटलमध्ये रक्त त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर दादांना या सामाजिक क्षेत्रातली खूप आवड होती. समाजातल्या लोकांना सतत मदत करण्याचा त्यांचा ध्यास होता आणि तोच ध्यास आज गायकवाड परिवाराने या ठिकाणी जपलाय. त्याचबरोबर विविध आरोग्य शिबिराचं सुद्धा या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि दादांच्या प्रेमापोटी पंचक्रोशीतील सर्व स्तरातील राजकीय, सामाजिक, मित्र परिवारातील सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत. मी प्रत्येकाला या निमित्ताने आवाहन करू इच्छितो, प्रत्येकाने या ठिकाणी रक्तदान करावं व आपल्या आरोग्याची तपासणी करावं व दादांचा स्मृतिगंध असा चिरंतन सर्वांच्या मनामनामध्ये दरवळत राहावा अशी मी या ठिकाणी माझी सदिच्छा व्यक्त करतो व दादांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
आपले लाडके दादा निलेश दादा आज यांचा वाढदिवस, त्यानिमित्त आरोग्य शिबिर ठेवलेले आहे आणि बी पी, शुगर, हिमोग्लोबिन या सर्व गायकवाड कुटुंबियांनी ठेवलेले आहे. त्याच्यामुळे त्या सर्व गायकवाड कुटुंबियाचा आणि निलेश दादा मित्रपरिवाराचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि दादांचं असंच काम पुढं त्यांनी पुढं चालू ठेवावं आणि दादांना प परमेश्वर परमेश्वर चरणी चा परमेश्वरने चरणी चांगली स्वर्गात जागा मिळ मिळाली असेलच, एवढं काम दादांनी केलेलं होतं. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या हडपसर मतदारसंघातील केशवनगर या ठिकाणी अतिशय प्रख्यात असं व्यक्तिमत्व होतं आणि ते होतं निलेशदादा गायकवाड यांचे. निलेशदादा रस्त्याने कधी थांबले तरी गाडी थांबवल्याशिवाय कधीच पुढे जात नव्हते. त्यांचा जो मित्रपरिवार होता की त्यांना जीवाला जीव देणारा असा मित्रपरिवार होता. प्रत्येक वेळेस कुठेही गेलं काय असेल तर मित्राला घेऊन जाणार. सगळ्यांच्या म्हणजे आपल्या केशवनगर भागातील सर्व लोकांशी अगदी मिळता जुळता स्वभाव. त्यामुळे आमच्या पूर्ण केशवनगर भागातल्या लोकांना इतकी हळहळ वाटली की बाबा असा माणूस होणे नाही, अशा माणसाने लवकर जायला नव्हतं पाहिजे. आता निलेशदादा फाउंडेशन हे जे सुरू के केले या लोकांनी, अतिशय चांगला उपक्रम आहे. निलेश दादाची इच्छा होती की आपल्या ह्या मतदारसंघामध्ये आपण काहीतरी करून दाखवायचं, समाजासाठी काहीतरी करायचं. आणि हे जे त्यांच्या मित्रांनी म्हणा, त्यांच्या घरच्यांनी म्हणा, त्यांच्या बंधुराजांनी म्हणा, हे जे फाउंडेशन खोलून एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आहे, कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली आहे. जयंतीनिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, चष्मा वाटप असेल, ज्या लोकांच्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी त्यांचे बंधू असतील, त्यांचे मित्र असतील यांनी सुरू केले. तर मी या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यात निलेश दादांचे जे स्वप्न होतं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांच्या घरच्यांनी, त्यांच्या मित्रांनी या ठिकाणी प्रयत्न करावा आणि त्यांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण केलं तर शंभर टक्के त्यांना ही खरोखर श्रद्धा श्रद्धांजली ठरेल आणि जे काही हे करतील त्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभे राहू, असे मी यांना या जयंतीनिमित्त एक शुभेच्छा देतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे मित्र निलेशदादा गायकवाड यांना आमच्यातून जाऊन एक वर्ष पूर्ण झाले. आज त्यांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. निलेशदादाबरोबर सांग सांगायचं म्हणलं तर दादा म्हणजे आमच्यातलं एक जीव जीवाचा मित्र, म्हणजे मित्र गेल्यानंतर काय दुःख होतं याची उणीव दादा गेल्यानंतर सगळ्यांना झाली असेल आणि ती आम्हालाही झाली. आणि या गायकवाड कुटुंबियांचे माझे गेल्या पाच वर्षापूर्वी असे संबंध आले, त्या संबंधातून दादांबरोबर राहण्याचा सहवास मला मिळाला, दादाबरोबर मैत्री करण्याची मला प्रेरणा मिळाली, त्यांचा त्याच्यातून सामाजिक कार्य कसं करतात याची पण प्रेरणा मला मिळाली. दादांचं एक व्यक्तिमत्व असं होतं की ज्याच्याबरोबर मैत्री केली त्याच्याबरोबर म्हणजे सगळ्या गोष्टीशी, म्हणजे त्याच्या राजकारणाच्या असू द्या, समाजसेवेच्या असू द्या, प्रत्येक नातेवाईकाच्या सुखदुःखात सगळ्यामध्ये सहभागी होणारा माणूस आज जाऊन एक वर्ष पूर्ण त्यांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी मी त्यांना आदरांजली अर्पण करतो. आणि दादा दादांविषयी जास्त काय बोलण्यापेक्षा एवढं बोलणं उचित ठरवतो. नमस्ते.